मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर दीपक जगताप आणि आपण पाहताय पण मतदारांना काय वाटतं. आज मी ज्या विषयावर बोलणार आहे तो विषय आहे अधिवेशनापुरतीच आमदार अबू आझमींची हकालपट्टी नको. देवाभाऊ अबू आझमी या आमदारांची अधिवेशनापुरतीच हकालपट्टी नको. त्याचं कारण असं झालेलं आहे की आत्ता जे विशेष अधिवेशन चालू आहे अर्थसंकल्पासाठी महाराष्ट्र विधानसभेचं, त्या अधिवेशनाच्या काळामध्ये समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांनी औरंगजेब हा अत्यंत ग्रेट राजा होता आणि तो अतिशय उदात्त विचारांचा होता, तो अतिशय प्रेमळ होता, त्याला प्रचंड माणुसकी त्याच्यामध्ये होती वगैरे वगैरे. त्याच्यामुळे औरंगजेबाच्या काळामध्ये देशाचा GDP, ज्यावेळेस भारत नावाचा देश, कारण भारत हे अनेक संस्थानांचं मिळून, पूर्वी हिंदुस्थान जो म्यानमार पासून काबूल कंधार पर्यंत, त्यावेळेस पाकिस्तान वगैरे सगळं, ब्रह्मदेश वगैरे सगळं, बांगलादेश सहित सगळं एकच हिंदुस्थान होता, जो ऋषीमुनींच्या काळापासून आला होता. मग त्याच्यामध्ये अनेक हिंदू राजांनी राज्य केलं, चालुक्य होते, अनेक यादव होते. भारताचा इतिहास म्हणजे अगदी तुम्ही पार अगदी भगवान श्रीकृष्णांपासून ते प्रभू रामचंद्रांपासून ते अगदी छत्रपती शिवाजी महाराजांपर्यंत आलात. पृथ्वीराज चव्हाण, महादजी शिंदे ग्वाल्हेरमध्ये आणि राहणारे आणि त्यांचं जे संस्थान होतं ते असे अनेक हिंदू राजांचं संस्थान खालसा करून सरदार वल्लभभाई पटेलांनी जो भारत इंडिया हा देश स्थापन केला, त्याचा GDP औरंगजेबानं अतिशय उत्तम राखला होता. औरंगजेबाच्या वेळेस अशी कुठली करन्सी होती की जी GDPच्या संदर्भात मोजली जाईल? अबू आझमी म्हणजे सगळ्या महाराष्ट्राला बावळटच समजतायत नाही का? औरंगजेब ग्रेट का होता? तर म्हणे त्या औरंगजेबाच्या काळामध्ये GDP हा फार उच्च प्रतीचा होता. औरंगजेब हा काही हिंदुस्थानचा शासक होता का? तर मुळीच नव्हता. तो कुठून आला होता हेही सगळ्यांना माहिती आहे. हे जे इराणकडून येणारे जे मुस्लिम आक्रमक होते त्यापैकी एक हे प्रकरण होतं.
तर त्यांना काय पराक्रम केलाय हेही सगळ्यांना माहिती आहे. औरंगजेबाचा इतिहास काय आहे, आता छावा चित्रपट अत्यंत गाजतोय आणि माननीय नामदार मंत्री आदिती तटकरे यांना मला विशेष अभिनंदन करायचंय त्यांचं की त्यांनी छावा चित्रपटाचं खास प्रयोजन आपल्या सगळ्या आमदारांसाठी केलं. आदितीताई, तुमचं मनापासून कौतुक करतो मी. आणि त्याला देवाभाऊ स्वतः उपस्थित होते, नामदार अजितदादा पवार उपस्थित होते, भारतीय जनता पार्टीचे अनेक आमदार, किंबहुना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सुद्धा काही आमदार त्या शोसाठी होते. ही चांगली आनंदाची गोष्ट आहे. त्याच्यामध्ये एकनाथराव शिंदेंनी का बहिष्कार घातला आणि का नाही आले याच्याबद्दल त्यांचे आमदारही नाही आले, हे खरं तर व्हायला नको होतं, पण ते झालं. असो, तो त्यांच्या अंतर्गत राजकारणाचा किंवा आत्ता करणं अधिवेशन चालू आहे आता, तो त्यांच्या अंतर्गत राजकारणाचा काही विषय असेल. परंतु छत्रपती शिवाजी महाराज म्हटल्यानंतर ही महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्याला छत्रपती शिवाजी महाराजांना मानणं हे खरं तर नैतिकदृष्ट्या बंधनकारक आहे, नैतिकदृष्ट्या बंधनकारक आहे. याच्यासाठी कोणाच्याही सल्ल्याची गरज नाही अबू आझमीजी, याच्यासाठी कोणाच्याही सल्ल्याची गरज नाही. आणि आपण हे केलेलं जे विधान आहे, औरंगजेबाची प्रशंसा वगैरे वगैरे, हे कशासाठी केलंय हेही आमच्यासारख्या सर्वसामान्य सुज्ञ मतदार बंधू आणि भगिनींना कळत आहे की तुम्हाला अजिबातच तुमच्यावर कुठलाच प्रकाश होत नाही, तुम्ही लाईमलाईटमध्ये नाही किंवा अबू आझमी हे नावच चर्चेमध्ये नाही, तर मग काय करायचं? तर मग महापुरुषांवर एखादा दगड मारून बघायचा, नाही का? महापुरुषांवर एखादा दगड मारून बघायचा. त्या अफजल खानाची कबर जी प्रतापगडाच्या पायथ्याशी आहे किंवा मग औरंगजेबाचा विषय हा काढायचा उकरून, आणि औरंगजेबाबद्दल महाराष्ट्रातल्या एकाही माणसाला प्रेम वाटणार नाही हे अगदी ओपन सिक्रेट आहे, याच्यात काही गोपनीयता नाही. मी काही नवीन इतिहास शिकवतही नाही. महाराजांबद्दल अचकट विचकट जर बोललात तर त्याचे परिणाम काय होतील हेही तुम्हाला माहिती आहे. आणि महाराष्ट्र अस्थिर कसा करायचा, तर मग शिवाजी महाराजांचं नाव तुम्हाला घेता येत नाही, म्हणून मग औरंगजेबाची स्तुती करायची. एवढी काही महाराष्ट्रातली जनता दूधखुळी नाही. तुम्हाला हाकललं त्या विधानसभेतून महेश लांडगे ज्या पद्धतीनं आमदार साहेब ज्या पद्धतीनं बोललेत ते अरेतुरेत बोललेत, आणि मग ते बोलणं आवश्यकच होतं. मग तुम्ही you deserve it, कारण आपल्याला आहो जाओ करून बोलणं, ज्यावेळेस तुम्ही औरंगजेबाची स्तुती करता महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये उभं राहून, त्यावेळेस तुम्ही तुमची लायकी स्वतःहून दाखवून देता. म्हणजे तुम्ही चांगल्या उद्देशानं प्रकाश झोतामध्ये येण्याच्या ऐवजी वाईट उद्देशानं प्रकाश झोतामध्ये येण्याचा प्रयत्न केला तर महाराष्ट्रातले आमदार काही मूर्ख नाही आहेत. ते तुम्हाला सभागृहामध्ये तुम्ही ज्या भाषेत बोलाल त्याच भाषेमध्ये उत्तर देणार. आणि तरीही तुमची म्हणजे त्या आमदारांची हे बघा ना, अबू आझमींची हिंमत सुद्धा बघा की पत्रकारांनी वारंवार टोकून सुद्धा विधान मागं घेण्याची तयारी नाही, विधान मागं घेण्याची तयारी नाही. आणि मग आता आपले नार्वेकर साहेब यांना साकडं घातलंय, सर्व पक्षीयांनी साकडं घातलंय की अबू आझमींना कायमच निलंबित करा, आणि खरोखर कराच निलंबित. कारण आमदारांना तुम्हाला ना छत्रपती शिवाजी महाराजांचं कौतुक करण्यासाठी विधानसभेमध्ये पाठवलेलं आहे, ना छत्रपती संभाजी महाराजांचं उदात्तीकरण करण्यासाठी विधानसभेमध्ये पाठवलेलं आहे. औरंगजेबाचं उदात्तीकरण करण्यासाठी तर मुळीच पाठवलेलं नाहीये तुमच्या मतदारांनी. अबू आझमी ज्या विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतायत त्या विधानसभा मतदारसंघामधल्या मतदारांनी तुम्हाला बहुमतानं निवडून देण्यामागचं कारण काय आहे? अबू आझमी, आझमी साहेब सांगा ना, त्याचं कारण काय आहे? तर तुम्हाला त्या मतदारसंघाच्या विकासासाठी पाठवलेलं आहे, बरोबर ना? तुम्हाला तुम्ही ज्या मतदारसंघातून, मुंबईमधल्या ज्या मतदारसंघातून निवडून आलाय त्या मतदारसंघाच्या विकासासाठी तुम्हाला पाठवलेलं आहे. आणि तुम्ही औरंगजेबावर कमेंट करत बसलाय आणि विधानसभेमधून तुम्ही रस्टिकेट झालात आता. आणि आता तर सगळे सर्व विधानसभा सदस्य, सगळेच आमदार म्हणतात की यांना कायमच इथून बाहेर हाकलून द्या. आणि ती तुमची पात्रता आहे, तुम्ही ती सिद्ध केलेली आहे. कारण वारंवार तुम्ही शब्द मागं घ्यायला तयार नाही, तुमचं चुकलेलं वाक्य विधान मागं घ्यायला तयार नाही. याच्यामध्ये होतंय काय की त्या बिचारा मतदारांचं वाईट वाटतं की ज्यांनी त्या विश्वासानं, कारण तुम्ही शेवटी राजकारणी आहात आणि माझं काम जे आहे की मी राजकारणाचं विश्लेषण करायला आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं विश्लेषण करायला आणि संभाजी महाराज आणि औरंगजेब ह्याच्यासाठी मी तुम्हाला मी या चॅनलवरती बोलत बसणार नाही आहे. छत्रपती शिवाजी महाराजांवरची माझी भाषणं जी आहेत ही रेकॉर्डेड आहेत, किंवा मला कोणी बोलवू पण शकता, मी येईन छत्रपती शिवाजी महाराजांवर बोलायला.
किंवा स्वामी विवेकानंद या विषयावर बोलायला मी येईन. तुम्हाला ज्या कारणासाठी मतदारांनी निवडून दिलंय, तुमच्या मतदारसंघाचा विकास, तुमच्या मतदारसंघामध्ये सर्वसामान्य माझ्यासारखे जे नागरिक आहेत ना, मग ते कुठल्याही जातीचे, जात बीत ह्याच्यामध्ये काही येत नाही हो, ते कुठल्याही जातीचे असू द्यात, त्यांच्या बिचाऱ्यांच्या काही अडचणी असतील, त्यांच्या सरकार दरबारी काही तहसीलदार, प्रांत, पोलीस स्टेशनला काही अडचणी असतील, तर हे तुमच्याकडे घेऊन येणार आणि त्या अडचणी तुम्ही सोडवू शकणार नाही, कारण तुम्हाला आता विधानसभेमधून हाकलून दिलंय. आणि खरं तर देवाभाऊंनी आणखीन एक करायला पाहिजे. हे जसं मुंडेंना आपण त्यांचा राजीनामा फक्त घेऊन चालणार नाही, त्यांच्या ना त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये त्यांना काम करण्यास सुद्धा बंदी घातली पाहिजे. ह्या अबू आझमींना सुद्धा त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये त्यांचे सगळे निधी सुद्धा बंद झाले पाहिजे. पोलिसांना जसं आपण बडतर्फ करता ना, बडतर्फ करायचं म्हणजे काय करायचं, सस्पेंड करायचं आणि त्यांना अर्ध्या पगारावर ठेवायचं, म्हणजे त्यांनी काम पण नाही करायचं. तसंही पोलीस काम करतच नाहीत पूर्ण पगार घेऊन, मग अर्ध्या पगारावर तो निवांत सुट्टी उपभोगत असतो, त्याला बरेच वर्षे सुट्टी पण मिळालेली नसते. तर असं ह्या आमदारांना ठेवू नका. यांचे कुठले प्रश्न असतील ते बाजूला टाकणे, अर्थात ते अलिखितपणे अजितदादा पवारच आहेत अर्थमंत्री, त्यामुळे अजितदादांना काही वेगळं सांगण्याची गरज नाहीये. अजितदादा त्या बाबतीत हुशार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा विषय अजितदादा पवार कशा पद्धतीने हँडल करतील आणि समाजवादी पक्षाच्या अबू आझमींना ते कसं वठणीवर आणतील ते त्यांच्या पद्धतीनं अजितदादा पवार हे 100% करेक्ट कार्यक्रम करतील, याबद्दल माझ्या मनात कुठलीही शंका नाही. आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री सुद्धा हे सुद्धा त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं त्यांच्या मंत्रिमंडळातले इतर सदस्य ते त्यांचे प्रमुख आहेत. अबू आझमी साहेब, देवेंद्र फडणवीस हा अत्यंत कडवा राष्ट्रभक्त माणूस आहे. त्यांचं मुखोद्गत किती आहे आपण ऐकलंय ना निवडणुकीच्या काळामध्ये, हिंदू राष्ट्रासाठी, हिंदुत्वासाठी देवेंद्र फडणवीस काय करू शकतात. त्या माणसाला त्याचा गळा जरी कापला तरी तो जय हिंदच म्हणणार आहे. देवेंद्र फडणवीस हा माणूस तो जय हिंदच म्हणणार. हो आझमी साहेब, एवढं सोपं नाहीये. देवाभाऊंचे तुकडे तुकडे जरी करायचं म्हटलं तरी त्या प्रत्येक कणाकणातून, रक्ताच्या प्रत्येक थेंबा थेंबातून जय हिंदचाच आवाज निघेल. त्यामुळे ते जय औरंगजेब म्हणणार नाही. आणि मग तुम्ही कशा प्रकारे तुमच्या मतदारसंघाची वाट लावून घेताय, ह्या औरंगजेबाच्या दुखणं तुम्ही बळ ओढवून घेतलेलं आहे. येतंय का लक्षात तुम्हाला? त्याच्यामध्ये विनाकारण तुमच्या मतदारसंघातले सर्वसामान्य मतदार भरडले जात आहेत.
सर्वसामान्य मतदार मग आमदार व्हायचंच नाही, मग औरंगजेबाची प्रवचनं देत फिरा ना, तुम्हाला कोणी अडवलंय? आमदार कशासाठी व्हायचं? तर जनतेच्या सेवेसाठी आमदार व्हायचं. आणि मग सेवा करायचं सोडून तुम्हाला आता बसा मग पायऱ्यांवर, तिथं कोण तुम्हाला विचारतंय? कोण तुमच्या मतदारसंघातले प्रश्न सोडवणार? नाही सोडवू शकत. देवेंद्रफडणवीस मुळीच करणार नाही, अजितदादा पवार मुळीच त्याला रिस्पॉन्स देणार नाही, एकनाथ शिंदे यांची तर शिंदेच्या पक्षाचं नाव शिवसेना आहे. कुठला आमदार आणि कुठला मंत्री तुम्हाला अबू आझमींना मदत करायला उभा राहील? जो औरंगजेबाचं अशा प्रकारे उदात्तीकरण महाराष्ट्रात राहून करतो त्याच्या मागे कोण मंत्री हो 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 माझं 500 कोटीचं प्रकरण आहे विकासाचं, तर हे मंजूर करा, कोण मंत्री तुम्हाला आमंत्रण देईल असं वाटतं? त्यामुळे आपण ह्या औरंगजेब आणि जी काही इतिहास पुरुष तुम्ही उकरून काढताय ना, त्यानं स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेतलाय. स्वतःच्या पायावर नव्हे तर खरं तर तो त्या तुमच्या मतदारांच्या डोक्यावर तुम्ही धोंडा मारलेला आहे. खरं तर इम्तियाज जलील हुशार माणूस आहे, अबू आझमी सुद्धा विद्वान माणूस आहे, परंतु जिभेला कुठेतरी लगाम असणं आवश्यक आहे. आझमी साहेब, असं करून नाही चालत. आपण समाजामध्ये ज्यावेळेस राहतो वागतो त्यावेळेस अशा पद्धतीनं वागून चालत नाही. हे माझ्यासारख्या सर्वसामान्य क्षुद्र माणसानं तुम्हाला काय समजून सांगायचं 4-4 5-5 वेळा आमदार होणाऱ्या माणसाला? आणि छत्रपतींच्या बाबतीमध्ये माझ्यासहित कुठलाही महाराष्ट्रीय माणूस कसल्याही प्रकारचं कॉम्प्रोमाइज करणार नाही. त्यामुळे आपल्या विधानसभेचे सभापती राहुलजी नार्वेकर यांच्याकडे विशेष म्हणजे सर्व पक्षांनी, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, उद्धव ठाकरेंची शिवसेना, एकनाथ शिंदेंची शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि अजितदादा पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, या सगळ्या पक्षांनी तुमच्यावर बहिष्कार घालावा म्हणून राहुल नार्वेकरांकडं साकडं घातलं आणि त्याला तातडीनं रिस्पॉन्स देऊन त्यांनी आपल्याला अधिवेशन काळासाठी सस्पेंड केलेलं आहे, सभागृहाच्या बाहेर घालवलेलं आहे. त्याबद्दल सर्व पक्षीय आमदार आणि त्यांचे देवेंद्रफडणवीस, नामदार अजितदादा पवार, नामदार एकनाथ शिंदे, माजी मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे आणि शरदचंद्रजी पवार हे सगळीच मंडळी अभिनंदनास पात्र आहेत असं मला वाटतं. आमच्यासारख्या सर्वसामान्य मतदारांचं मन खिन्न झालं. हा सगळा प्रकार बघून उद्विग्नता वाटली, परंतु विधानसभा अध्यक्षांनी अत्यंत जागरूकपणे हे पाऊल उचललं, त्याबद्दल त्यांचे हार्दिक आभार मानतो. धन्यवाद.